बघा किती मोठमोठे दगड घेऊन हा धोकादायकरित्या डंपर दगड घेऊन चाललेला आहे. आता हा जर दगड त्या रिक्षाच्या रिक्षावर पडला किंवा एखाद्या फोर व्हीलरवर पडला, स्पीड ब्रेकरवर गाडी आदळल्यानंतर तर अपघात होणार नाही का? बरं, संभाजी ब्रिगेडच्या वतीने वारंवार आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे वा पोलीस उपायुक्तांना, जे वाहतूकचे पोलीस उपायुक्त आहेत त्यांना, पण त्यांनी त्याची काहीच दखल घेतलेली नाही. असे डंपर दिवसातून पन्नास ते साठ खडी क्रेशर आणि दगडी घेऊन धो धोकादायकरित्या घेऊन नगर रोड परिसरामध्ये आम्हाला ते निदर्शनास येतात, पण त्याचं ह्या लोकांचं लक्ष नाही ना आर टी ओचं लक्ष आहे ना वाहतूक पोलिसांचं लक्ष आहे. आता तुम्ही बघू शकता वाहतूक पोलिसांचं फक्त टू व्हीलरवरच्या पावत्या फाडण्यात ते व्यस्त आहेत की टू व्हीलर अडवायची आणि त्यांच्याकडून पाचशेची पावती फाडायची आणि त्यांचं काय मार्च एंडचं काय त्यांचं काय टार्गेट असेल ते पूर्ण करायचं. पण मला त्यांचा सवाल आहे, अहो पण हे जर दगड जर आमच्या एखाद्या फोर व्हीलरच्या फोर व्हीलर पडला तर तिथं अपघात होणार, आमच्या सर्वसामान्य जनतेचा एखाद्याचा दुर्दैवी मृत्यू होणार, मग तुम्ही जागा होणार का? या अशा डंपरवर तुम्ही कारवाई करा आणि जर असे डंपर जर दिसत असतील तर या भा विभागाचे जे वाहतूक पोली पोलीस निरीक्षक आहेत त्याच्यावर कारवाई करा. आता जे आपण ते वाघोली परिसरातील मध्ये हा डंपर आहे आणि हा जवळजवळ मी विमाननगरपासून हा डंपर वाघोलीपर्यंत आलेला आहे, पण कुठल्याच वाहतूक पोलिसांचं याच्याकडे लक्ष गेलेलं नाही ना कुणी याला अडवलेलं आहे. याचा अर्थ या याचा अर्थ ह्या डंपर मालकांकडून त्या पोलिसांना एक प्रकारे हप्ता चालू असेल असं आमच्यासारख्या कार्यकर्त्याला वाटत आहे. तरी माझं वाहतूक पोलीस उपायुक्तांना आणि आर टी ओला विनंती की असल्या धोकादायकरित्या दगडी वाहून येणाऱ्या डंपरवर त्वरित कारवाई करावी, अन्यथा संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही तुमच्या विरोधात आंदोलन करू आणि रस्त्यावर उतरू, हा तुम्हाला इशारा आहे. धन्यवाद.